नमस्कार, स्वागत आहे आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. तर आपला आजचा हा व्हिडिओ हा चातुर्मास याबद्दलचा आहे. या चातुर्मासामध्ये आपण काय केले पाहिजे, काय वर्ज्य करावे, काय करावे, कोणते कार्य करावे, कोणते कार्य करू नये, या पूर्ण चातुर्मासाबद्दलची आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी, चातुर्मास म्हणजे चार महिने, आषाढाचे वीस दिवस, श्रावण, भाद्रपद आणि आश्विन हे तीन पूर्ण महिने आणि कार्तिक महिन्याचे पहिले अकरा दिवस असा संपूर्ण चातुर्मास असतो. भारतीय उपखंडात हा काळ मोसमी पावसाळ्याचा असतो. आषाढ शुद्ध एकादशीला सूर्य मिथुन राशीत येतो तेव्हा चातुर्मासाला सुरुवात होते. आषाढ शुद्ध एकादशीला पद्मा एकादशी किंवा देवशयनी एकादशी असे म्हणण्यात येते आणि कार्तिक शुद्ध एकादशीस हा चातुर्मास संपतो. तेव्हा सूर्य तूळ राशीत आल्यावर त्याचा आसपास कार्तिक शुद्ध एकादशी येते. कार्तिक शुद्ध एकादशीस प्रबोधिनी एकादशी असेही म्हटले जाते. जैन धर्मीय आषाढ शुक्ल चतुर्दशी ते कार्तिक पौर्णिमेपर्यंतचा काळ हा चातुर्मासाचा कालावधी मानत असतात. चातुर्मासातल्या देवशयनी एकादशीला शेषशाही विष्णू जलाशयात क्षीरसागरात निद्रा घेतात आणि प्रबोधनीला ते उठतात अशी धारणा आहे. या काळात जगाचा कारभार हे भगवान शिव बघत असतात अशी सर्वांची धारणा मानली जाते. हरी हा शब्द सूर्य, चंद्र, वायू, विष्णू असा अनेक अर्थांनी वापरला जातो. म्हणून हरिशयन म्हणजे ढगांमुळे सूर्यचंद्राचे दिसेनासे होणे असाही याचा अर्थ होत असतो. पुराणानुसार चातुर्मासात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने जीवनातील सर्व संकटे ही दूर होत असतात आणि या चातुर्मासात नामस्मरण केल्याने आपली सर्व पापे ही नष्ट होतात. आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला चातुर्मास हा सुरू होत असतो. या चातुर्मासामध्ये काय करायला हवे ते आपण बघूयात. या चातुर्मासामध्ये तपश्चर्या आणि भक्ती अवस्थेत राहून दररोज सत्यनारायणाची कथा, जप आणि श्रवण करणे हे अत्यंत शुभ मानले जाते. चातुर्मासात देवतेची पूजा, प्रार्थना, सत्संग, दान, यज्ञ, तर्पण, संयम व उपासनाही करावी. या चातुर्मासात सूर्योदयापूर्वी उठून भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करावी. तसेच दररोज विष्णू सहस्त्रनाम आणि कनकधारा स्तोत्राचे पठण करावेत. चातुर्मासात सात्विक अन्न खावे आणि ब्रह्मचर्य पाळावे. याशिवाय अन्नदान, दिवेदान, वस्त्रदान, सावलीदान आणि श्रमदान या पाच प्रकारच्या दानांना विशेष महत्त्व आहे. या चातुर्मासात बहुतेक वेळा मौन बाळगावे आणि दिवसातून एकदाच चांगले अन्न खावे. तसेच हे चार महिने या जमिनीवर झोपावे. चातुर्मासात ब्रजधाम यात्रा करणे अत्यंत शुभ मानले जाते. चातुर्मासात सर्व यात्रेकरू ब्रिजधामाला येतात असे मानले जाते आणि चातुर्मासात ब्रजधाम सोडून इतर ठिकाणी जाऊ नये असे म्हणतात.
चातुर्मासात केस आणि दाढी कापू नये. तसेच कठोर शब्द, अनैतिक कृत्ये, खोटे बोलणे इत्यादी टाळावे. चातुर्मासात तेल, दूध, दही, साखर, मिठाई, लोणची, पालेभाज्या यापासून बनलेल्या वस्तू, मसालेदार अन्न, मांस, मद्य, सुपारी इत्यादींचे सेवन हे टाळावेत. सर्वात महत्त्वाचे म्हणजे चातुर्मासात विवाह सोहळा, गृहप्रवेश, मुंडन, जात समारंभ इत्यादी सोळा शुभ व शुभ कार्यक्रम वर्ज्य आहेत. तसेच निळ्या किंवा काळ्या रंगाचे कपडे हे चातुर्मासात घालू नये. चातुर्मासात पलंगावर झोपूही नये असे म्हणतात. तसेच या काळात राग, गर्विष्ठपणा आणि बढाई मारत बसू नये. या काळात शुभ कार्य करू नये आणि कोणतेही शुभ कार्याला सुरुवातही करू नये. चातुर्मासात इतरांकडून अन्न स्वीकार करू नये. या उलट गरजूंना अन्नदान करावे. चातुर्मासाच्या महिन्यात श्रावणात पालेभाज्या व हिरव्या भाज्या खाणे टाळावे. भाद्रपदात दही खाणे टाळावे आणि अश्विनमध्ये दूध आणि कार्तिक महिन्यात कांदा लसूण खाणे टाळावे. चातुर्मासात तुळशीचे पाने तोडू नयेत. चातुर्मासामध्ये तुळशीच्या रोपाची पूजा करावी आणि संध्याकाळी तिला तुपाचा दिवा लावावा. तप, जप, पूजा अशा गोष्टी चातुर्मासात अवश्य कराव्यात. या चातुर्मासाची पौराणिक कथाही आहे, ती आपण बघूया. ब्रह्मांड पुराणात सूर्यवंशातील मांधाता नावाच्या चक्रवर्ती सम्राटाची कथा सांगितली जाते. त्या राजाच्या राज्यात कधीही दुष्काळ पडत नसे व कोणालाही कसल्याच व्याधी होत नव्हत्या. त्या राजाच्या कोशागारात अन्यायाने मिळालेले धन थोडेसुद्धा नव्हते. तो अशा प्रकारे राज्य करीत असताना पुष्कळ वर्ष लोटली. एकदा राजाच्या पूर्वजन्माच्या पापामुळे त्याच्या राज्यात तीन वर्ष पाऊस पडलाच नाही. त्यामुळे दुष्काळ पडून सर्व प्रजाजन त्रासले व भुकेने आर्त झाले. तेव्हा राजा आपल्या सैन्यासह वनात गेला आणि अनेक ऋषींच्या आश्रमांना भेट दिल्या. तिथे त्याला ब्रह्मदेवाचा मानसपुत्र असलेले अंगीर ऋषी दिसले. राजाने त्यांना प्रणाम करून आपले आणि आपल्या प्रजेचे दुःख सांगितले. त्यावर मुनींनी त्यांना पद्मा एकादशीचे म्हणजेच देवशयनी एकादशीचे व्रत सांगितले आणि आपल्या परिवारासह व प्रजाजनासह या एकादशीचे व्रत करायला सांगितले. राजाने आणि प्रजेने त्याप्रमाणे त्या सर्वांनी असे व्रत सुरू करताच मेघांनी वर्षा सुरू केली. सर्व पृथ्वी जलाने भरून गेली व थोड्या दिवसातच शेते पिकांनी शोभू लागली. अशी कथा ब्रह्मांड पुराणात सांगितली जाते. ब्रह्मवैवर्त या पुराणात देवशयनी एकादशी या काळात व्रते केल्याने सर्व पाप नष्ट होते अशी श्रद्धा आहे. सत्कर्म करणे, सत्कथा ऐकणे, सत्पुरुषांची सेवा करणे, संत दर्शन, दान धर्म इत्यादी गोष्टी चातुर्मासात अत्यंत चांगल्या असतात. देवांच्या या निद्राकालात असुर प्रबळ होतात आणि मानवाला त्रास देऊ लागतात. असुरांपासून स्वतःचे संरक्षण करण्यासाठी प्रत्येकाने काहीतरी व्रत अवश्य या चातुर्मासात केले पाहिजे. चातुर्मासात मनुष्याने कोणते तरी व्रत अवश्य करावे, अन्यथा त्याला संवत्सरोद्भव असे पातक लागते. या कालावधीत पावसाळा असल्यामुळे धरणीचे रूप पालटले असते. पावसाचा भर असल्यामुळे फारसे स्थलांतर घडत नाही. त्यामुळे चातुर्मासात हे व्रत एका स्थानी राहूनच करावे असा प्रघात पडतो. मानवाचे मानसिक रूपही पालटलेले असते. देहातील पचनादी संस्थांचे कार्यही निराळ्या ढंगात चाललेले असते. अशा वेळी त्यात अनुसरून कंद, वांगी, चिंचा इत्यादी खाद्यपदार्थ हे खाऊ नये. पदार्थाला पोषक गोष्टींचा विधी आणि प्रपंचाला मारक गोष्टींचा निषेध हे चातुर्मासाचे वैशिष्ट्य. चातुर्मासात व्रतस्थ राहायचे असते. सर्वसामान्य लोक चातुर्मासात एखादे व्रत करतात. पर्णभोजन म्हणजे पानावर जेवण करणे. एक भोजन म्हणजे एक वेळेसच जेवणे. अयाचित न मागता मिळेल तेवढे जेवणे. एक वाढी म्हणजे एकदाच सर्व पदार्थ वाढून घेणे, परत न घेणे. मिश्र भोजन म्हणजे सर्व पदार्थ एकदम वाढून घेऊन त्याचा काला करून जेवणे इत्यादी भोजन नियम लोक करत असतात. कित्येक स्त्रिया चातुर्मासात हे पारणे नावाचे व्रत करतात. धरणे पारणे म्हणजेच यात एक दिवस भोजन आणि दुसऱ्या दिवशी उपवास असे सतत चार मास करायचे असते. चातुर्मासात हे पदार्थ वर्ज्य करावेत. इडीनिंबू, महाळुंग, वैश्वदेव न झालेले आणि विष्णूला अर्पण न केलेले अन्न, मसूर, मांस, पांढरे पावटे, घेवडा, चवळी, लोणची, वांगी, कडी कलिंगड, बहुबीज आणि निर्बीज फळ, मुळा, कोहळा, बोरे, आवळे, चिंच, कांदा आणि लसूण हे पदार्थ चातुर्मासात वर्ज्य करावे. चातुर्मासात ह्या गोष्टी वर्ज्य करू नये. चातुर्मासात हविष्यान्न म्हणजेच यज्ञाच्या वेळी चालते ते अन्न सेवन करावे असे सांगितलेले आहे. तांदूळ, मूग, जव, तीळ, वाटाणे, गहू, सेंधव मीठ, गाईचे दूध, तूप, दही, फणस, आंबा, नारळ, केळी इत्यादी पदार्थ हे वर्ज्य करू नये. वर्ज्य पदार्थ रज तमगुणायुक्त असतात, तर हविषान्ने हे सत्वगुणात प्रधान असतात. या चार महिन्यात विशेषतः निरनिराळ्या धार्मिक कार्यक्रमाची रेलचेल करावी. गावात कुणाचे ना कुणाचे कीर्तन वगैरे घ्यावेत.
दर गुरुवारी आणि एकादशीला बहुतेक कुठल्या मंदिरात किंवा कोणाच्याही घरी स्थानिक भजनी घ्यावेत. संध्याकाळी नऊच्या नंतर सगळ्यांनी कामे वगैरे आटोपल्यावर सर्वांनी एकत्र बसून भजन, सत्कीर्तन, बरेच कार्यक्रम घ्यावेत. तर मंडळी, अशा प्रकारे देवशयनी एकादशीपासून प्रबोधिनी एकादशीपर्यंत चातुर्मास असतो. या काळात अशा पद्धतीचे नियम तुम्ही नक्की पाळा. आणि असेच आणि आणखीही चांगल्या माहितीचे नवनवीन व्हिडिओ घेऊन येण्यासाठी या आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.